मम्मी.
बोल बाई.
काय बनवते आज?
आज मी शेपू चुक्याची भाजी बनवणार आहे. शेपू कापून घेतलाय आणि ही चुक्याची भाजी आहे. चुका शेपू चुक्याची हाटून भाजी बनवणार आहे.
प्रकरण केल्यानंतर अटक केली.
आंबट मस्त लागती मग.
त्यांची मानसिकता काय बिघडली, निवडणूक आहे का?
आता चुक्याला ना जरा फुलं आले तर गावाहून आणलेला चुका आहे माझ्या वडिलांनी. शेपू चुक्याची भाजी गावाकडे इकडं चुका पालक बनवले चुका आंबट भाजी आंबट म्हणतात ना, किंवा भेटतच नाही हट्टाला. वालाच्या शेंगा तर लय कवळ्या लस आणल्या होत्या माझ्या वडिलांनी. धुवून घ्यायची पहिली आणि मग शिजायची भाजी. शिजल्यावर मग हाटून बनवायची. मला ही भाजी हाटून आवडते आणि पवार साहेब म्हणते बिना शेंगदाण्याची कर. आता मेथीची सु शेपूची सुकी भाजी बनायची म्हणलं तर मग डाळ टाकून बनवलेत बिना शेंगदाण्याची. आता हाटून कशी बनाव बिना शेंगदाण्याची? शेंगदाणे टाकल्या मग जरा चांगली लागती. आता दुसरी शेपू भाजी हाई मी निसून ठेवलेला थोडा, त्यांना आता बिना शेंगदाण्याचा देईन करून. हिरव्या भाजीला शेंगदाणे टाकले, हिरवी मिरची लसूण टाकलं तर चांगली लागत. आता शिजायला लावते. शिजिलं का मग एक शेंगदाणे भाजून घेतले, थोडा लसूण घेतलाय, हाटून बनवणार आहे मग. लय दिवसातून गावचा चुका आणलेला आहे मला. शेपू चुक्याची भाजी हाटून आवडते चांगली मस्त. बाजरीच्या भाकरी बरोबर चांगली लागत. शिजू द्या आता जरा वेळ. थोडीशी आपल्या हरभऱ्याची डाळ टाकणार आहे त्या.
शिजून द्या आता जरा वेळ, पाच दहा मिनिटं शिजली का.
मम्मी
बोल ना काय म्हणती
भाजी हलली का इथं येऊन बसलीस? परत लागन खाली ती.
तू? हलव ना मग जा
मी नाही हलत. <laughs>
सरक बाजूला, नुसतं खायला येत.
हा एक उकळी पण नाही फुटली आहे.
शेपूचा बघ कसा मस्त वास चाललाय.
हम्म.
जरा वेळ ती खिडकीची लय हवा लागायला लागली आज, वारं सुटलंय. ते चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, वाटणाला हे लसूण घेतलाय, शेंगदाणे घेतले, वाटून आणते आता जरा. आंघोळ करून घेतली नाही का गा गरम पाणी करायचं. भाजी शिजायची तोपर्यंत पापड तळून घेते ना इकडं.
हे बघा किती मस्त पापड झालेत आमचे.
काल बनवलेत आम्ही तांदळाचे पापड. ते पापड खारच नाही टाकला त्याच्यात, सोडा टाकला होता. पापड खार टाकला का अजून मस्त होते है ना.
बघा कसं मोठं होते मस्त कढाई भरून.
हा गार तेला टाकला एक सगळं तेल बसलं.
ते थंड तेल होतं ना म्हणून तसं झालं.
तांदळाचे पापड असेच मोठा होत असते.
हम्म.
बस झाले का अजून तळायचे? ईशा का तिथून एक दोन आण का अजून?
मस्त होतं बघ ना, मोठे मोठे होते.
दोन हा. आता भाजी शिजली, आता हटून घेणार आहे मी. आपल्याकडे पावभाजीचं आहे ना हे, ह्या काही नाही असं करायचं. आणि याच्यात आहे ना मी थोडं बाजरीचं पीठ टाकणार आहे.
पिठाच्या गाठी नाही बांधल्या पाहिजे, चांगलं हे करून घ्यायचं. असं पळीतच फोडणी देणार आहे म्हणून मी काय भांड्यातून वतून नाही घेणार, दुसऱ्या याच्यातच फोडणी देणार आहे. आणि हे शेंगदाण्याचं, हे हिरवी मिरची शेंगदाणे ते कुठून आणलेत ना ते पण याच्यातच द्यायचे टाकून. पळीनी नाही तर मग तांब्यानी. आता हे माझ्याकडे आहे म्हणून हा घेतलं हे, नाही तर काय अशी पळीनी पण असं करायचं, अशी अशी पळीने हटून घ्यायची, आणि मग तांब्याने हटून घ्यायची, म्हणजे एक जीव होती सगळी डाळ ते टाकलेली. पळी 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 गरम झाली, तेल टाकून घेते, थोडीशी हळद टाकून घेते. तर तुला जेवढी पाहिजे तेवढीच कुठे जा जा.
उलट पावडर चांगली असती काली मिरीची,
हा,
मस्त टेस्ट येते त्याने.
आणि चवीनुसार थोडं मीठ टाकून घ्यायचं. तर तेल गरम झाले, मी आता यात लसूण टाकणार.
गॅस बंद केला का तिकडे?
नाही थांब ना, हे लाल नाही झालं, मला यात पळी धरायची अजून, ते तेल सांडत असतं म्हणून धरते. आणि हे आहे का, हे बघा असं झाकण पाहायचं आणि मग अशी फोडणी द्यायची. बघितलं का दीदी?
म्हणजे त्याची वास आहे काय त्या भाजीतच राहते.
हा, मग ती वाफ लागते लसणाचं त्याला, मस्तच लागते चव.
हम्म. बघा आता मस्त झाली एकदम.
हे बघा कशी मस्त झाली भाजी.
ते काय बनवत होतं का त्या अर्चनाने? सरसो कसा.
सरसो का साग वेगळा असतं, ही आपली भाग गावरान पद्धतीची भाजी गा केली.
हम्म.
सरसो का साग आपल्यात महा ह्याच्यात ना जास्त पंजाबी लोकात खातात, आपल्यात नाही खात.
तिची आणि ह्याची रेसिपी सेमच असते ना पण.
मध्येच काय बी नको बोलत जातो. बस का ही खाल्ली असते ओलीशी भाजी.
तू काय खायचे का? तू मच्छीचं पीस खातो लास्ट.
ही मला एक बरं. मी पण भाजीच खाणार आहे पहिली, म्हणजे आवडीची भाजी.
तू पपई कापेल नसेल ना?
मी आधी झाली शिळी भाकर आण गं इकडं. मी नाही कापली.
चला मग कापून प्लेटमध्ये ठेवून देतो जेवणासाठी.
ती अर्धी वली आण इकडं. मला भाजी सगळी शिळी भाकर चांगली लागते.
या गरम गरम भाजी खायला, शेपू चुका हाटून भाजी मस्त.
मला शिळी भाकर खायची. तुला खायची असते घ्या आतली अर्धी. कांदा धरा ना. हम्म. धरा.
छान झाली आंबट भाजी, छान.
शेपू चुक्याची आंबटच असती. मस्त झाली. तुला
कापड कापड घेऊ तुम्ही.
घ्या अजून. हे पण तसंच आहे. किती मस्त लागत ही भाजी.
छान. मसाला मसाला पापड.